नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले पुन्हा एकदा फार फार स्वागत. आज आपला आरिवर्क क्लासचा 13वा दिवस आहे. पण जे आपण 12 दिवसामध्ये शिकलेलो आहे ते खरंच कोणी केलं का? कारण काय आहे, कोणाच्या कमेंटही येत नाही आणि नुसते सबस्क्रायबरच आहेत, पण तेवढे सबस्क्रायबरांनी ते बघितलं पाहिजे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कारण जे मी शिकवते ते मला कळतं की कोण बघतं कोण नाही बघत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत चला. म्हणजे काय होईल, तुम्ही जे शिकता आहे ते मलाही कळेल की खरंच गड्या. हे बघा, आपण आरिवर्क क्लासमध्ये जे शिकून राहिलेलो आहे ना, ते बेसिकपासनं शिकून राहिलेलो आहे. पण कसं आहे माहिती आहे का, बेसिकपासनं जरी मी शिकवते आहे तर तुम्ही ते कंटिन्युअसली करायला पाहिजे. कारण काय आहे, आपलं बेसिक जर पक्कं झालं तर आपल्याला ॲडव्हान्समधले डिझाईन जे आहे त्या डीपमध्ये समजतील आणि कळतील. त्यामुळे तुम्ही आपला जो साहित्याचा व्हिडिओ आहे ना तेव्हापासनं बघा. कारण काय, साहित्यामध्ये आपण मनी वगैरे बीड्स वगैरे असं सर्व काही लिहून दिलेलं आहे, कोणते बीड्स वापरायचे. आज आपण जे शिकणार आहे ते बुट्टा वर्क आहे. बुट्टा म्हणजे ब्लाऊजला गळ्या झाल्यानंतर जे मधामधात असे देतात ना डिझाईन, ती आपण शिकणार आहे. किंवा मग डायमंडला कसे आपण आजूबाजूला डायमंड कसा चिटकवायचा, त्याला कोणतं ग्लू वापरायचं, ते सर्व काही आज आपण शिकणार आहे. तर मी तुम्हाला आज 6 ते 7 प्रकारच्या बुट्ट्यांच्या वेगवेगळ्या डिझाईन शिकवणार आहे. त्याचसाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. कारण काय होतं, आपण जर स्किप केलं तर आपलं महत्त्वाचं काहीतरी सुटून जातं आणि त्यामुळे आपण काय शिकलेलं आहे ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित बघा, कारण ह्या बारीक सारीक गोष्टी आहे. तुम्हाला एवढं डीपमध्ये जर मी शिकवते आहे तर तुम्ही पण ते शिका. कारण जे मी शिकवते ना ते तुम्हाला तसं इतकं डीपमध्ये कोणीच सांगत नसेल. त्यामुळे तुम्ही ना व्यवस्थित शिका. आणि व्हिडिओला जर तुम्ही म्हणजे स्किप न करता बघितलं तर तुम्हाला ते डीपमध्ये जे मी शिकवते आहे ते कळेल. त्यामुळे तुम्ही जे आहे ना आपण जे गळ्यांना वगैरे जे आरीवर्कचे जे ते तुम्ही व्यवस्थित, म्हणजे काय आहे माहिती आहे का, आरीवर्कचे जे क्लासेस आहे, जे ऑफलाईन वगैरे क्लास चालतात त्याची फी जास्त आहे. त्यामुळेच मी यूट्यूबवर फ्री आरीवर्कचे क्लास घेऊन आलेली आहे तुमच्या सेवेमध्ये. पण तुम्ही ना ते डीपमध्ये शिका. तुम्हाला जर काहीही डाऊट आला तर मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा, नक्कीच मी त्याचं उत्तर देण्याचा मनापासून प्रयत्न करेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज करणार आहे तर आपण आरीवर्क क्लासमध्ये जे ब्लाऊज शिकणार आहे त्या ब्लाऊजची डिझाईन पण आपण बेसिक टू ॲडव्हान्स घेणार आहे. आता आपण जे बुट्ट्यांचे आपले डिझाईन होणार आहे, आपण हे बुट्ट्याच्या भरपूर प्रकारच्या डिझाईन शिकणार आहे. पण आपण आता आज जे आहे आज आपण 5-6 डिझाईन शिकणार आहे आपण, कारण एकाच दिवशी सगळं नाही शिकवू शकत ना. त्यामुळे तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघावे लागतील आणि फर्स्ट डे पासूनचे 12 दिवसापर्यंतचे, शिवाय साहित्याविषयी माहितीचा जो व्हिडिओ आहे तो पण तुम्हाला बघावा लागेल. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कारण तुम्हाला असे नवनवीन अपडेट येत राहतील. त्यासाठी आता आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण घेणार आहे बुट्टा वर्क. बुट्टा वर्क नाही, बुट्टे घेणार आहे वेगवेगळ्या प्रकारची. तर आपण आता चला सुरुवात करू. हे बघा मैत्रिणींनो, आता ना आपण काय करणार आहे, याच्यामध्ये आहे ना छोटे छोटे एक मोठा स्क्वेअर आखून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे बॉक्स आखणार आहे. तर आज आपल्याला न्यू 6 प्रकारच्या डिझाईन शिकायच्या आहे, त्यासाठी आपण आता 6 बॉक्स आखून घेणार आहे. तर हे बघा, स्केल लाईन ड्रॉ केली, हा एक बॉक्स करायचा आपल्याला मोठा, बरोबर आहे. आता मोठा बॉक्स केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे बघा आता आपण याला काय करणार आहे, असं एक लाईन ओढून घेणार आहे, एक लाईन अशी ओढून घेणार आहे आणि याला इथे पण आपण एक लाईन ओढून घेणार आहे आणि इथे पण एक लाईन ओढून घेणार आहे. आता आपला हा जो स्क्वेअर झालेला आहे, आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन घेणार आहे. म्हणून आपल्याला पहिल्या जे आपण शिकणार आहे बुट्टी, तर त्या बुट्टीला आपल्याला काय लागणार आहे, 3 गहू मणी आणि 4 छोटे मणी. त्याला आपण शुगर बीट्स पण म्हणू शकतो किंवा छोटे मणी, आपले बारीक मण्यांची जी माळ मिळते ना ते मणी आहेत हे. आता आपण काय करणार आहे, व्यवस्थित बघत चला म्हणजे तुम्हाला समजेल. आपण हे बघा मण्यांची सुई घेतलेली आहे आज. आपला हा धागा आहे ना आपण असा करून घेतोय तो तसा, आणि धागा मी आज हा वापरते मण्यांसाठी. बघा हा धागा वापरायचा. हे बघा सुई खाली टाकली की धागा वर काढून घ्यायचा. धागा वर काढला की हा एक मणी हो गेट लाईट वगैरे व्यवस्थित बाहेर चला. हा बघा एक मणी आहे ना दोऱ्यामध्ये टाकून द्यायचा आणि हा धागा आहे ना गाठ मारून घ्यायचं. गाठ मारली की आता आपल्याला काय करायचं आहे, हा गहूमणी आहे ना घ्यायचा. हा गहूमणी घेतल्यानंतर पहिले काय करायचं, सुरुवातीला याला एक गाठ मारून घ्यायची. याला एक गाठ मारली की याच्यावर परत एक मणी टाकायचा. एक मणी टाकला की आपण काय करणार आहे आता, याला पण एक गाठ मारून घेणार आहे. गाठ मारली की आपण काय करणार आता, हे झालं आपलं करणार आहे. ही गाठ मारली की हिला काय करायचं आपल्याला, हे बघा एकदम जवळ सुई न्यायची, धागा वर काढायचा आणि हा धागा वर काढलेला आहे की याच्यातनंच आपल्याला हा छोटा धागा काढून घ्यायचा. हे बघा हे झालं आपलं. हा उरलेला धागा आपण खाली ओढून घ्यायचा असा. हे झालं की परत इथे सुई न्यायची. हे बघा हा धागा वर आलेला आहे, हा गहूमणी परत आपण सुईमध्ये भरून घेणार आणि हा असा याला क्रॉस नेणार. क्रॉस नेला, निघाला बघा तो. हां, थोडासा लंबा धागा घ्यायचा, हा गहूमणी आहे ना, क्रॉस न्यायचा. क्रॉसमध्ये टाकला की इथे तुम्हाला सुई आत टाकून द्यायची, धागा काढून घ्यायचा. धागा काढला की तुम्ही छोटा मणी परत आत टाकणार. छोटा मणी आत टाकला की आपल्याला काय करायचं, इथे याला हे बघा हा धागा वर आला तुमचा, वर आला की आता काय करायचं आहे तुम्हाला, परत सुईतून धागा वर काढायचा. वर काढला की काय करणार आहे, याच्यातून तुमचा हा जो छोटा धागा आहे हा तुम्हाला काढून घ्यायचा आहे. हे काम व्यवस्थित करायचं बघा, कारण काय होतं इथे ना जम्पिंग होते, म्हणजे जास्त गोंधळ होतो दोन दोन धागे म्हटलं की. हां, हे बघा व्यवस्थित बघा, हा धागा तुमचा वर आलेला आहे, बरोबर आहे. तुम्ही इथे सुई टाकणार, इथे सुई टाकली की तुम्हाला काय करायचं आहे, हा धागा वर काढायचा. हा धागा वर काढलेला आहे की याच्यातून परत सुई टाकायची आणि जो तुमचा जुना धागा आहे तो काढून घ्यायचा असा, आणि हा पण मग उरलेला धागा असा खाली ओढून घ्यायचा.
येत नसेल तर याला परत इथे सुई टाकायची, परत असं करायचं. होतं तसं कधी कधी धागाच खालचा वर आपण म्हणजे वरच राहतो. हा असा केला की याच्यातून तुम्हाला हा धागा जो आहे राहिलेला वरचा तो परत असा करून मग हा असा खाली ओढून घ्यायचा. हे बघा झालं. आता तुम्हाला काय करायचं आहे, इकडे सुई न्यायची, कुठे इथे इथे सुई नेली की याला हा धागा इथे वर काढून घ्यायचा. मग इथे वर काढला की तुम्हाला हा गहूमणी आहे ना, परत सुईमध्ये टाकून असा करून असा करून घ्यायचा. असा केल्यानंतर तुम्हाला याला हे बघून घ्या तुम्ही, इथे हा धागा वर काढून घ्यायचा. हां, हे बघा, हा धागा तुमचा वर आला की तुम्हाला परत हा मणी घ्यायचा आहे, हा वाला. आणि हा मणी घेतल्यानंतर तुम्हाला इथे न्यायचं, बरोबर आहे. इथे नेल्यानंतर परत सुई खाली टाकायची, धागा वर काढून घ्यायचा. हे बघा, सुई खाली आणि धागा वर काढून घ्यायचा. हा झाला ना, हा काढला ना आपण की याला परत काय करायचं, सुई खाली न्यायची. हे बघा, हा धागा मोठा घ्या थोडा, परत इथेच सुई न्या. मग आता काय करायचं, हा धागा वर काढला की या धाग्यातूनच तुमचा हा सुई आत टाकून हा जुनाच धागा वर काढायचा. हां, हे झालं तुमचं एक डिझाईन. आता आपण काय करणार आहे, धागा खालून कट करून घेणार आहे. धागा खालून कट केला की आता आपण काय करणार आहे, हे जो याच्यात डायमंड आहेत नो, हे ना गहूमण्यांचा बुट्टा आहे. ही खूप सुंदर डिझाईन दिसते बघा. आणि आपण आज एकच घेतलेली आहे, पण आपण काय करणार आहे, उद्यापासनं दोन दोन घेणार आहे, कारण आता आज एकीलाच फार उशीर झाला. त्यामुळे तुम्ही ही एकच डिझाईन व्यवस्थित करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.